नमस्कार मित्रांनो, डॉक्टर दिघे न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पुन्हा एक सिडको, म्हाडा, PMRDA तसेच प्रायव्हेट बिल्डरच्या वेगवेगळ्या गृहप्रकल्पासंदर्भामध्ये आपण माहिती ह्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. आपण फक्त माहिती देत नाही, तर आपण सरकारी योजना जी असते सिडको, म्हाडा किंवा PMRDA यांच्या फॉर्म भरण्यापासून घराच्या ताब्यापर्यंत, म्हणजे त्याच्यामध्ये आर्थिक तजवीज असू द्यात किंवा गृहकर्ज मंजूर करून देण्यापासून म्हणजे इतर जे काही कागदपत्र तयार करतात त्या संदर्भामध्ये सुद्धा आपण मदत करत असतो. बरेचदा आपल्या आयुष्यातलं पहिलं घर घेत असताना त्यांचे इन्कम टॅक्स पेपर किंवा इतर कागदपत्रही नसतात, तर त्यामुळे आपण एक असं व्यासपीठ तयार केलं की ज्या ठिकाणी सर्व प्रकारची तयारी करून घराचं फक्त स्वप्न घेऊन यायचं आहे आणि आपण आपले कागदपत्र जे काही इन्कम कागदपत्र जे असतील किंवा नसतील तरी आपण त्या पद्धतीने त्याच्यावरती मार्ग काढण्याचा प्रयत्न करून आपण कसल्याही परिस्थितीत प्रत्येकाला घर घेऊन देण्यासाठी ह्या सातत्याने ह्या गेल्या 6 वर्षापासून प्रयत्न करत आहोत. आज आपण आजची जी अपडेट आहे त्या संदर्भामध्ये सिडको गृहनिर्माण योजनेतील जे काही शॉप्स किंवा दुकाने आहेत यांची निलाव पद्धतीने लॉटरी जाहीर झालेली आहे. या संदर्भामध्ये आज आपण व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर आज हे जे काही सिडको गृहनिर्माण योजना साधारणपणे 2018 पासून वेगवेगळ्या ज्या योजना होत्या त्या योजनांमध्ये साधारण 20-25 हजार घरं आणि त्या घरांमधले घराचे ताबा झालेला किंवा त्याचबरोबर 2013-14ची जी स्वप्नपूर्ती खारघर लोकेशनवरती जे स्वप्नपूर्ती नावाचं गृहप्रकल्प सिडकोचा होता, या अशा अतिशय प्राईम लोकेशन सर्व सिडको घरांच्या गृहप्रकल्पामध्ये असणारे दुकाने म्हणजे निश्चितपणाने सर्वसामान्यांच्या व्यवसायाला चालना किंवा अतिशय उत्तमरित्या एवढ्या संख्येने जे हे असणार आहे तिथे हे गृहनिर्माण योजनेमध्ये घरांची जी संख्या असते ती खूप जास्त असते आणि म्हणूनच अशा ठिकाणी खाली आपला व्यवसाय चालू करणाऱ्या सर्वसामान्यांसाठी सिडकोने अतिशय कमी दरामध्ये ही शॉप्स किंवा दुकानांची निलाव पद्धती आणलेली आहे. आणि ह्यामध्ये जे लोकेशन असणार आहे ते लोकेशन असणार आहे तळोजा, कळंबोली, घनसोली, त्याबरोबरच द्रोणागिरी आणि याबरोबरच यापूर्वीच्या ज्या स्वप्नपूर्ती खारघर सेक्टर 36 यामधील जे शॉप्स किंवा दुकाने आहेत या सर्व साधारण 2240 दुकानांची जी लॉटरी किंवा निलाव पद्धती आहे ही आता जाहीर झालेली आहे. याचा जो फॉर्म किंवा आपलं रजिस्ट्रेशन करण्याची तारीख ही आजपासून म्हणजे 16 तारीख 16 जुलै 2024 पासून चालू होत आहे आणि 18 ऑगस्ट 2024 पर्यंत ती असणार आहे. 19 तारखेला ई निलाव पद्धतीने, 19 ऑगस्टला ई निलाव पद्धतीने किंवा ई ऑक्शन पद्धतीने याच्यावरती आपल्याला घर घ्यायचं असेल तर बोली पद्धती किंवा ई ऑक्शन पद्धतीने आपण सहभागी होऊ शकता. आणि त्यानंतरच 20 ऑगस्टला याची सोडत किंवा निकाल किंवा रिझल्ट किंवा आपल्याला जे शॉप आहे किंवा आपलं घराचं, आपल्या व्यवसायाचं जे स्वप्न आहे ते साकार होणार आहे. त्यामुळे अतिशय कमी किमतीमध्ये या प्राईम लोकेशन्स असणाऱ्या सर्व ठिकाणी जर आपल्याला दुकानांचं किंवा शॉपमध्ये आपल्याला आपला व्यवसाय चालू करायचा असेल आणि त्याबरोबरच सिडको सारख्या ह्या खूप एकाच ठिकाणी खूप प्रमाणामध्ये ज्या गृहनिर्माण योजनेतील घरं आहेत यांच्या, आणि हे सगळे हे जे जेवढे आपण नोट्स म्हणतोय ह्या सर्व नोट्समध्ये घरांचा ताबा भेटलेला आहे. इथे 2-2 3-3 4-4 वर्षापासून आपण तिथे रहिवासी राहायला आलेले आहेत. त्यामुळे त्या तिथे आपल्याला व्यवसाय चालू करताना कोणतीही अडचण येणार नाही. पब्लिक तिथे जास्त प्रमाणात असल्यामुळे आपल्याला एवढ्या कमी दरामध्ये जे सिडकोने उपलब्ध करून दिलंय त्याबद्दल आपण सिडकोचे धन्यवाद करायला पाहिजे. या संदर्भामध्ये आपल्याला जर फॉर्म भरण्यासाठी तसेच आवश्यक शॉप किंवा दुकानांच्या पद्धतीमध्ये लागणारे आवश्यक जे कागदपत्र आहे या सर्वांची माहिती आपल्याला हवी असेल तर आपण माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये, चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा ॲड्रेस आहे किंवा पत्ता आहे यावरती जर आला तर आपण निश्चितपणाने त्या दुकानांचे जे काही सिडको नियमाप्रमाणे जे कागदपत्र तयार करण्यापासून ई ऑक्शनमध्ये सहभागी होण्यासाठी सर्व माहिती आपण देणार आहोत. आणि फक्त ते माहितीच देणार ना आहोत, फक्त माहिती देणार नाही आहोत, यावरती जे शॉप्सवरती लागणारं कर्ज असणार एक आवश्यक जर लागत असेल तर त्यासाठी सुद्धा आपल्याला मदत करणार आहोत. याबरोबरच ज्यांना हे आपला व्यवसाय वाढवायचा आहे परंतु ITR income tax paper असू द्यात किंवा इतर आवश्यक कागदपत्र असू द्यात ते नसतील तर ते पण आपण काढून देण्यासाठी निश्चितपणाने मदत करणार आहोत. तर जे शॉप ज्यांना घ्यायचं आहे किंवा आपला दुकानांचं स्वप्न किंवा आपला व्यवसाय वाढीसाठी स्वतःच्या हक्काच्या दुकानामध्ये आपला व्यवसाय वाढवायचा असेल तर निश्चितपणाने याच्यामध्ये सहभागी व्हा. आणि तुम्हाला जर काही मदत लागली तर निश्चितपणाने आपण माझ्या क्लिनिकला किंवा माझ्या डिस्क्रिप्शनच्या असलेल्या ॲड्रेसवर आलात तर निश्चितपणाने आपण मदत करणार आहोत. त्याचबरोबर यापूर्वीची जी निलाव पद्धती होती ती बामणडोंगरी शॉप्सची, की ज्याची की निलाव पद्धतीमध्ये थोडंसं हे झाल्यामुळे पुन्हा ती निलाव पद्धती लवकरच जाहीर होईल, ह्या महिन्यामध्येच अपेक्षित आपल्याला आहे. त्यामुळे त्या दुकानांच्या बामणडोंगरी स्टेशन जवळील सिडको गृह प्रकल्पातील दुकानांची जी निलाव पद्धती आहे याचे अपडेट्स आपण लवकरच देऊ. सिडकोच्या माध्यमातून जेव्हा आपल्याला कळतील तर आपण या चॅनलच्या माध्यमातून निश्चितपणाने देऊ. आणि आपण ज्या पद्धतीने त्यांना सुद्धा फॉर्म भरण्यापासून किंवा त्याची कागदपत्र तयार करण्यापासून सगळं त्या बामणडोंगरी शॉप्स धारकांना मदत केलेली आहे.
त्याच पद्धतीने आताही आपण ह्या वेगवेगळ्या नोडमधील 240 दुकानांचे जे निलाव पद्धती किंवा आहे यामध्ये आपण निश्चितपणे मदत करणार. धन्यवाद.